नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL VLOGवरती पुन्हा एकदा सर्वांना सर्व काळ, सर्व वेळेत आणि सर्व शुभेच्छा देतो मित्रांनो. बऱ्याच दिवसाने पुन्हा एकदा तुमच्यासमोर येत आहे. काय सांगू असं विचार पडतोय आणि काय बोलू असं तुमच्यासमोर सुद्धा मला बोलण्याला शब्द उरलेले नाहीत मित्रांनो. खरोखर अंतःकरणामधून एवढं दुःख आणि भारावून झाल्यासारखं झालंय, जणू काही पायाखालची जमीनच सरकली आणि काळजामध्ये थरकाप उडाला आणि सर्वीकडे हाहाकार माजला. आणि हा हाहाकार कोणत्या घटनेमुळे माजला असेल तर उडाला असेल तर तुम्हाला त्याची कदाचित जाणीवसुद्धा असेल, नसेल तरी मी तुम्हाला नक्कीच त्याची आज आठवण करून देणार आहे मित्रांनो. कारण आठवणीतला एक क्षणच असा म्हणायला हरकत नाही, जो आयुष्यातला क्षण कधी न विसरणारा असा या आमच्या या जीवनामध्ये घडला आणि हे जीवनच पूर्ण उद्ध्वस्त झाल्यासारखं आनंदीमय होतं, ते दुःखित जीवन झालं आणि हा दुःखाचा डोंगर जणू काही त्या परिवारावरती आणि आमच्यावरती सुद्धा कोसळला आणि त्या आभाळा एवढं संकट घेऊन आज आम्ही जगतोय. परंतु मित्रांनो, हा संसार आहे, नियम आहे, नियतीचा खेळ आहे आणि हा नियतीचा खेळ कोणाला चुकत नसतो. आणि खरोखरच नियतीच्या खेळामध्ये या काळाची उडी नक्कीच कधी ना कधी प्रत्येकावर येत असते मित्रांनो. जो आलाय तो नक्कीच जाणार आहे, परंतु असा क्षण कोणत्या आपला जरी शत्रू असला कोणता जरी, तरी त्या शत्रूवरती सुद्धा या वेळेत येऊ नये ही तर मला भगवंताच्या चरणी आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनीच प्रार्थना करूया. आणि खरोखरच त्याच्या या आत्म्यास आपण सगळ्यांनी शांती लाभो किंवा त्याचा पुढील प्रवास उत्तमाचा हो म्हणून आपण नक्कीच प्रार्थना करणार आहोत. सगळ्यांनी मिळून अगदी प्रार्थनासुद्धा करायची आहे त्याच्या पुढील प्रवासासाठी आणि पुढील प्रवास त्याला सुखाचा हो म्हणून आपण भगवंताकडे मागणं मागायचं आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा त्या घटनेची आठवण करून देतोय. तुम्हाला माहिती आहे खेमदारणामधली घटना, आणि घटना अशी घडली की जणू काही सगळीकडे हाहाकार माजला आणि एकच गोंधळ उडाला आणि ना अन्न पाणी सगळं असं त्याग करावा लागला त्या या 2-3 दिवस, 4-5 दिवस अगदी भूक नाही. अजूनही आठवण येते मित्रांनो. परंतु खरोखरच तो क्षण जो असा होता ना, त्या क्षणाला सगळं स्तब्ध झालं होतं. जणू काही रक्तवाहिनी, मन, बुद्धी, चालना, चेतना जणू स्तब्ध झाल्या आणि स्तब्ध होऊन एकाग्र होऊन त्या घटनेकडेच अगदी लक्ष वेधून टाकलं मित्रांनो. आणि खरोखर त्या लक्ष वेधणाऱ्या घटनेकडे आज आपण पुन्हा एकदा नजर टाकणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण त्याला श्रद्धांजली व्हायची आहे मित्रांनो कमेंटच्याद्वारे. आणि नक्कीच प्रथम त्याच्या आठवणी बघूया, कसा आमच्याबरोबर हसत खेळत होता, जीवनात आनंद घेत होता, जगत होता. आणि त्या आठवणी बघून नंतर शेवटचा क्षण बघूया जो जाता आता. परंतु जे काही आहे ते तुम्हाला नक्कीच मी दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि अशी घटना घडू नये असं आपण ईश्वराकडे सुद्धा प्रार्थना करायची आहे. तर बघूया त्याच्या सुरुवातीपासूनच्या आठवणी आणि शेवटचा तो जो अंत आणि जो श्वास सोडला, या जगातून त्याने निरोप घेतला, तुमचा आमचा या मनुष्य देहाचा निरोप घेतला, ती आपण आठवण बघूया आज. तर मित्रांनो, जाऊया आपण व्हिडिओकडे.
हेच ते धरण जिथे ही अतिशय महाभयानक दुर्दैवी घटना घडली आणि ह्याच धरणात ती पोरं आपली पोहायला आली होती आणि पोहत असताना ज्याचा अगदी या पाण्यामध्ये अंत शेवटचा ज्याने श्वास सोडला. आणि या कटड्यावरून अनेक पोरं त्या दिवशी उड्या मारत होती, बराचसा मॉप होता आणि ही रस्सी बांधली आहे, या रस्सीच्या जवळ पुढच्या तीस ह्या बाजूला पुढच्या बाजूला अगदी येऊन उडी मारली त्याने, कारण का शेवटच्या क्षणाला उडी मारली आणि तो अंत निघून गेला. आणि हे खाली धरणाचं पाणी दिसतंय, ज्या पाण्यामध्ये उडी मारली ते हे ठिकाण आहे. आणि हा त्याचा संपूर्ण कटाडा जो कडेकोट्ट बंदोबस्तामध्ये असतो, परंतु तरीही उत्साहाने आणि जोमाने ही पोरं येतात आणि उड्या मारत असतात. आणि हा आपला अशा या उड्या मारून जीव गमावलेला हा इथून चढण्यासाठी कटडा आहे, परंतु उंच आहे. आणि हे पोल टाकलेले आहेत मित्रांनो. हा संपूर्ण खाली एक तळी पण केलेली आहे आंघोळीसाठी. तरीही अतिशय महाभयानक अशी दुर्दैवी घटना घडली इथे आणि हा संपूर्ण परिसर अगदी थक्क होऊन गेला. आणि याचा शोध घेण्यासाठी मग पुढे बरंचसं कार्य चालू झालं ज्या पाण्यात, आणि हा परिसर तिथला बाजूचा बघतोय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी बोट आली ती बघा, ही बोट अगदी किनाऱ्यापासून जर कुठे काय बॉडीवर लागली असेल तर मित्रांनो किनाऱ्यापासून जवळ लगतच्या किनाऱ्याला शोध घेण्यासाठी हे आपल्या येथीलच हर्णै पाच पंढरी येथीलच काही कोळी लोकांची ही बोट आहे. तिसऱ्या दिवशी आलेली ही टीम NDRFची, खास करून आमदार योगेश कदम यांनी त्यांना संपर्क करून पाठवलं आणि मग याचा शोध अगदी अखेरचा शोध घेण्यासाठी ही एकमेव आशा म्हणून. आणि बोटीने हे पाणी अगदी व्हायब्रेट करत होतं, म्हणजे जेणेकरून काही व्हायब्रेट केल्याने काय होतं, पाणी केल्याने की कचरा किंवा खालचा गाळ किंवा आतमधील काय असेल आणि जर बॉडी कुठे असेल तर ती व्हायब्रेट केल्याने बॉडी वर येण्याची संभावना असते, म्हणून हा पहिला प्रयोग चालू आहे बघा.
आणि आत्ता त्या प्रयोगाने शेवटी यश आलं नाही म्हणून काय केलं आहे तर पाणबुडे जे ऑक्सिजन घेऊन आता खाली जाणार आहेत, बुडणारा बघा बुडाला, असा शोध चालू झाला शेवटी. आणि आत्ता हा तळाला जाऊन जिथे बुडाला आहे तिथे अगदी दाखवलेला आहे आणि त्याच ठिकाणी बघा इशारा करून खाली गेलेला आहे. अगदी अथक प्रयत्न चालू आहे कल्पेशचा शोध घेण्यासाठी, कुठे पाण्यात अडकलं का, खाली धरणात अडकलं का कुठे, कारण का शिगा पण आहेत खाली आणि त्यामुळे तो अडकलेला असेल तर त्यातून किमान भेटेल. आणि शेवटचा सोहळा मनुष्यविधी सोहळा करण्यास अगदी योग्य ठरेल म्हणूनच हा शोध घेण्याचा तपास चालू आहे. शेवटी कल्पेशचा देह सापडला, परंतु घटनेचं गांभीर्य पाहता पुढचा व्हिडिओ तिथे स्टॉप केला, इच्छाच झाली नाही मित्रांनो.
मित्रांनो, हे वडील आहेत कल्पेशचे आणि खूप असा कष्टी आणि दुःखी हा संपूर्ण परिवार आहे. छोटीशी बहीण पण एक आहे आणि आई आतमध्ये आहे. कारण आईच्या दुःखाची तर आपण सीमाच किंवा कल्पनाच करू शकत नाही. त्यामुळे आईला तर खूप दुःख, म्हणजे अपार दुःख, सगळ्यांपेक्षा आईला दुःख होत असतं. आणि वडील अगदी बोलतात ना हताश आणि निराश झालेले आणि आपल्या हातातून एक जो घास आलेला असतो तो निघून गेल्याप्रमाणे त्यांचं एक खूप मोठं, ज्या दुःखाची वडिलांच्या सुद्धा अंतःकरणाची आपण परीक्षा घेऊ शकत नाही अशी ही घटना घडली आहे त्यांच्या बाबतीत. तर नक्कीच आज बघतोय आपण त्यांना आणि त्यांनाही सुद्धा दुःखात या बळ देव आपण अशी भगवंताकडे प्रार्थना करूया. तर मित्रांनो, पाहिलंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा हा जीवनाचा प्रवास कसा झाला आणि शेवटही कसा झाला. आणि खरोखरच या घटनेमुळे अखंड महाराष्ट्रभर खळबळ माजली आणि जणू काही आश्चर्याचा, दुःखद आश्चर्याचा धक्का बसला आणि सगळ्यांना हादरून सोडलं आणि अक्षरशः सगळेजण अगदी शोकाकुल झाले. अजून परिसर, परिसर आणि या शोकाकुलामध्ये अगदी सगळे बुडून गेले. त्याच्या परिवारासाठी सुद्धा बऱ्याचशा लोकांनी, जे सगळे जे प्रतिष्ठित व्यक्ती होते या सगळ्यांनी येऊन अगदी दुःखामध्ये त्यांच्या सांत्वन केलं, परिवाराला शब्दाचा धीर दिला, आधार दिला आणि असा हा व्हिडिओचा आपण शेवट केलेला आहे मित्रांनो. कारण व्हिडिओ जाता जाता पुन्हा सांगतो की नक्कीच आपण त्याच्यासाठी या कमेंटच्याद्वारे श्रद्धांजली व्हायची आहे. आणि हा मित्रांनो, या दुःखद घटनेचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. पुढचा लॉग नवीन लवकरात लवकर तुमच्यासमोर येईल, कारण या लॉग घटनेमुळेच गेले 15 ते 20 दिवस हा व्हिडिओ मला टाकायला मिळाला नाही आणि अतिशय दुःख झालं होतं. कारण व्हिडिओ टाकण्याची किंवा कुठलंही कार्य करण्याची, कुठलंही कामकाज करण्याची इच्छाच उत्पन्न होत नव्हती. तरीही तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणतोय आणि नक्कीच तो व्हिडिओ आपण बघितलेलाच आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये अगदी नवीन व्हिडिओसहित, नवीन काहीतरी वेगळं घेऊन. तोपर्यंत नक्कीच भरपूर अतिशय मुसळधार पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते सगळीकडे. ज्याने त्याने आपल्या या घटनेमुळे सुद्धा अगदी काळजी घ्यायची आहे, कारण ही घटना दुर्घटना घडतायत, आपल्या नजरेसमोर घडतायत, तरीही आम्ही त्याच्यामधून उत्साह आपला वाढतो आणि आपल्या त्या उत्साहाने आपण त्या ठिकाणी जातो, कुठे डॅममध्ये, कुठे नदीमध्ये, कुठे धरणामध्ये वगैरे अशा अनेक ठिकाणी जातो आणि आपण आपला जीव गमावून बसतो. मित्रांनो, ते अगदी आपण काळजीपूर्वक घ्यायचं आणि काळजीपूर्वक कुठेही जायचं हीच सगळ्यांना विनंती असेल. आणि आपल्या जीवनाचा प्रवास सुखद आणि उत्तम करायचा आहे हेच शेवटला सांगू इच्छितो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.